नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पुढे पाहत आहोत. कला सर्वांसाठी नाश्ता तयार करत असते. तोच घरातील सर्वजण आपापले कामे आटपून डायनिंग टेबलवरती नाश्ता करण्यासाठी बसतात. आबा सर्वांकडे बघतात आणि विचारतात, काय मग सगळ्यांची भांग उतरली की काय? सोहमला तर खूप हसायला येत असतं. अद्वैत म्हणतो की हो ना आबा, उतरली. तेव्हा अद्वैत लगेच असं विचारल्यानंतर आबा म्हणतात, अरे मी तुला नाही विचारलं, तुला तर वेगळीच भांग चढलेली आहे, मला माहिती आहे. तेव्हा अद्वैत कलाकडे पाहत राहतो. नैना आणि रोहिणी एकमेकांकडे पाहत असतात. कला तेथे येते. कला ही खूप खुश असते. आबांना म्हणते की आजोबा हो, काल खरंच खूप मजा आली बरं का. तेव्हा सोहम म्हणतो, हो ना वहिनी, अगं मजा तर खूप आली, परंतु आपल्या आठवणींच्या साठवणीचं काय? तेव्हा सोहमचं हे बोलणं ऐकून रजनी विचारते की अरे सोहम, नेमकं तुला काय म्हणायचं आहे? त्यावरती सोहम म्हणतो, फोटोच अगं नेहमी आपण इतके फोटो काढतो पण आपण एक सेल्फीसुद्धा नाही काढली, त्यामुळे मला असं वाटतं की काल आपण काहीतरी व्हिडिओसुद्धा काढायला हवे होते. काल तर आपण इतकी मज्जा केली. तेव्हा राहुल म्हणतो, हो ना यार, तू तर अगदी बरोबर बोलतोयस. काल होळीला इतकी मजा आली, अरे तुला जरा जास्तच मजा आली, कारण तुझ्या चेहऱ्यावरचा जो काही ग्लो आहे, जो काही आता हा आनंदच आनंद आहे, त्यावरून तर आम्हाला समजतच आहे तू जरा जास्तच मजेत आहे. खूप मजासुद्धा तुला जास्तच आलेली दिसते आहे. परंतु ही मज्जा तू कॅप्चर केलीस का? अरे तू व्हिडिओज, फोटोज, सेल्फीज वगैरे काढल्यात का? असे काही केलेस का आठवणींच्या साठवणी काही? तेव्हा मात्र कलासुद्धा याचा विचार करत असते. राहुलकडे बघते. सोहम विचार करू लागतो की अरे काय रे राहुल दादा, तू कशाबद्दल विचारतोयस? राहुल म्हणतो की अरे मी काल माहिती आहे ना केवढी मजा केली. तू मात्र आता रजनी या सर्वांचं बोलणं ऐकून विचारते की काय रे पोरांनो, नक्की तुम्ही कशाबद्दल बोलतात? नक्की तुमचं काय सुरू आहे? बरं आम्हाला काही कळतच नाही. सोहम काहीतरी वेगळं बोलतोय, राहुल तू सुद्धा काहीतरी वेगळं बोलतो आहे, जरा आम्हाला थोडंसं समजेल असं काहीतरी बोला. राहुल म्हणतो की मामी अगं थांब, मी सांगतो सगळं, माझ्याकडे एक गंमत आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी. त्यावर ते ते ऐकून रजनी विचार करते, काय रे असं काय आहे तुझ्याकडे दाखवण्यासाठी? राहुल अगदी खुश होऊन सांगायला सुरुवात करतो की म्हणजे काल सगळेजण आपण जेव्हा मज्जा करत होतो तेव्हा सोहमराव लो बॉय एकदा वेगळ्याच रंगामध्ये रंगत होते. मग घ्या तुमच्या डोळ्यांनीच हे बघा, जे काही व्हिडिओ त्यांनी काढलेला आहे तो मात्र आता सर्वांना दाखवतो. माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे असं जेव्हा सोहम अनामिकाला सांगितलेलं असतं, कारण त्याने हे सर्व भांगेच्या नशामध्ये सांगितलेलं असतं. सर्वांसमोर तो ओरडत होता, परंतु सोहम जेव्हा हा व्हिडिओ पाहतो तेव्हा लक्षात येते की आपण काहीतरी भलतंच करून बसलो आहे. त्याच्या काही लक्षात येत नाही. तो विचार करतो की हे कधी झालं, भांग पिऊन मी हे सर्व केलं, त्यामुळे अरे यार वाट तर लागली माझी. तेव्हा आता सर्वजण सोहमला चिडवतात.
रजनीसुद्धा चिडवते. तेव्हा सोहम अगदी थोडासा थरथर कापतो आणि म्हणतो की आई असं काही नाही. रोहिणी म्हणते की तसं नाही म्हणजे, अरे काल तर मी तुझ्याकडे बघून असं मला वाटत होतं की सोहमची रंगपंचमी अगदी जोरात सुरू आहे, तर पण आपल्या मैत्रिणीसोबत जेव्हा सोहम अगं आत्या नाही असं काही नाही असं तो म्हणत असतो. रोहिणी हसून म्हणते की राहू दे. तेव्हा आता सर्वांना सोहमचं वागण्याचं हसू येत असतं. रोहिणी म्हणते की सरोज बहिणी अगं तुला आठवते का सोहम तुला रंग लावणार होता, जेव्हा त्याची मैत्रीण समोरून आली तेव्हा तो तुला रंग न लावता डायरेक्ट मैत्रिणीकडे निघून गेला, तिला त्याने त्याच्या हाताने रंग लावला. परंतु जाऊ दे सोहम, खरंच ती छान आहे बरं का. तेव्हा आता कलाला सुद्धा हसू येत असते. रजनीलाही ती मुलगी खूप आवडलेली असते. रजनी हसून म्हणते की काय रे तू असा छुपा रुस्तम निघाला का. तेव्हा सरोजलाही हसू येत असतं. सरोज म्हणते बघितलं का, कालच तर होतं, परंतु याचा खरा अर्थ आज समजला. अद्वैतसुद्धा सोहमची गंमत करत असतो. म्हणजे आपला सोहम छोटासा सोहम होता, आता बघता बघता एवढा मोठा निघाला, एवढा मोठा झाला आहे. सोहमची गंमत करत असतात. राहुल लगेच म्हणतो की दादा अरे सोहम नाही, सोहू म्हणा याला, सोहू म्हणायचं, कारण अनामिका सोहू म्हणत असते ना. सोहमने जी काही चूक केलेली असते ती चूक त्याच्या लक्षात येते आणि तो आता स्वतःला खरंच खूप असा गिल्टी फील करत असतो. तो विचारत असतो तेव्हा राहुल विचारतो की काय रे सोहू, सोहू हे नाव बरोबर आहे ना? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की अच्छा म्हणजे सोहू असं आहे का. तर अद्वैतसुद्धा अगदी चिडवत असतो, सोहू सोहू असं सोनिका असं त्यांचं हॅशटॅग वगैरे सुरू असतं. सोहमने जसं ती बोलत असते अगदी तसं ॲक्टिंग करतो. सोहमला मात्र आता सर्वांचा खरंच मनातून खूप राग येत असतो. राहुल म्हणतो की नाही रे दादा, अरे ती प्रेमाची हाक आहे. अरे सोहू, सोहम, अनामिका हॅशटॅग काय म्हणत होता सोहम, तो काहीतरी असं काय बोलत होता, सर्वांना सांग. सर्वांना अगदी हसायला येत असतं. कलासुद्धा हसत असते. सोहम मात्र अगदी खाली मान घालून बसलेला असतो. त्याला स्वतःचाच खूप राग येत असतो, मी हे काय करून बसलो. राहुल म्हणतो की लाजतोय हा रजनी. रजनी त्याला आवाज देते की सोहू, परंतु सोहम कोणाचंच ऐकून घेत नाही, वरती त्याच्या रूममध्ये निघून जातो. रोहिणी रजनीला म्हणते की बापरे आता काही सोहमचं खरं नाही, लग्नानंतर तुझ्या सुनेलाही तो लाजू देणार नाही, स्वतःच लाजेल, कारण तिच्या वाचीने मात्र हाच लाजणार आहे. रजनी थोडेसे हसते, बाकीचे सर्वजण हसतात. आबा तर आणखीनच टेन्शनमध्ये येतात. आबा मनातल्या मनात विचार करतात की म्हणजे हा सुद्धा आता नाचून आणणार आहे. जो आपल्याला मिळालेला शाप आहे त्याचा परिणाम यालासुद्धा भोगावा लागणार आहे. आई देवी अंबाबाई, अगं या नात्याचा गाडा व्यवस्थित नाही तर तू दुसरं नातं समोर आणून उभं केलंस. रजनी म्हणत असते की अच्छा, म्हणजे ही मुलगी होती तर. सोहम म्हणजे गेल्या काही दिवसापासून माझ्यासमोरच येत होतं की काहीतरी सुरू आहे, पण मला वाटत होतं हे बघ कला तू बोलली होती ना तेव्हापासून काहीतरी चालू आहे बघ, परंतु ती मुलगी खूप गोड आहे, अगं चांगली आहे. कलासुद्धा खूप खुश असते. रजनी मॅडम खरंच आपल्याला सोहमला अगदी साधीशी मुलगी आहे. रजनी खुश होऊन म्हणते की थांब मी आलेच आता सोहमशी बोलून येते. आबा लगेच म्हणतात की नको रजनी, इतक्या घाई नको करू, तो कुठे आपल्याला का आत्ता कुठे आपल्याला कळालं आहे, अगं त्याच्याकडून काय काय येते आता वाट बघूयात. तेव्हा सरोज लगेच पॉईंट पकडते. सरोज लगेच कलाकडे बघत म्हणते हो ना, अगदी खरं आहे आबा, कारण विना नात्यामध्ये जर विनाकारण इच्छा नसताना नातं हे लादलं गेलं तर ते निभावंच लागतं आणि ते खूप कठीण होऊन बसतं. तेव्हा अद्वैत कला सरोजकडे बघत असतात. सरोजला नेमकं कला बोललेली आहे हे नैना, रोहिणी आणि राहुल यांच्या लक्षात येतं. एकमेकांकडे बघून हसतात. आबा सर्वांना म्हणतात की हे बघा, आज मात्र मी देवळात गेलेलो नाही आहे, देवळामध्ये जायचं आहे, मी जरा देवळात जाऊन येतो आणि नंतर आल्यानंतर मी नाश्ता करतो. नैना हळूच रोहिणीला म्हणते की मॉम इन लॉ, माझं कौतुक करण्याची तयारी मात्र हळूहळू तुम्ही आता सुरू करा. तेव्हा कला सर्वांना तो तो नाश्ता वाढते. जे काही तिने ताकातली भाकरी, राहिलेल्या भाकरींचं ताकातली भाकरी तिने जी बनवलेली असते नैनाच्या सांगण्यावरून, अद्वैतसुद्धा तो खात असतो. अद्वैतला मात्र हे काही सकाळी सकाळी ताक भाकरी वगैरे शरीराला धोकादायक असते, परंतु तो खात असतो. कलाला हे माहितीच नसतं. रजनी विचारते की काय कला, काय बनवलंयस? कला म्हणते की हो रजनी मॅडम, खाऊन तर बघा कसं झालं आहे, तुम्हीच मला सांगा. रजनी विचारते की अगं कला, या अगोदर कधीही खाल्ले नाही, परंतु यात काय नवीन आहे? जरा खुश होऊन रजनी विचारत असते. रजनी मॅडम अगोदर संपवा तर सांगते मी.